नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण टिफिनसाठी एकदम झटपट असे कोबीची भाजी करणार आहे. तर हे अर्धा किलो मी फ्लावर असा बारीक कट करून घेतलेला आहे. थोडेसे कोवळे दांडे वगैरे आहेत ते पण घेतलेले आहे. तर ह्याला आपण गरम मिठाच्या पाण्यामध्ये आता टाकून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट पाणी केलेलं आहे आणि छान ह्याला धुवून आपल्याला याचं पाणी निथरून घ्यायचं आहे. तर आपण लगेच करणार आहे. तर झटपट फोडणी द्यायची, त्यासाठी लोखंडी कढई घेतली. लोखंडी कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकायची. छान एकदम तडकू द्यायची एकदम. नंतर तितकेच आपल्याला जिरे पण टाकायचे आहेत. जिरे आणि जिरे छान फुलल्यानंतर एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा आहे, तो असा ठेचून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ आपण. शक्यतो मुलं फ्लावर वगैरे खात नाहीत, पण अशा पद्धतीनं करून बघा, मुलं एकदम आवडीनं खातील. आणि त्यात आपण ही फिक्की बनवणार आहे. तर हे आपलं आलं लसूण चांगलं हे होऊ द्यायचं आहे आपल्याला, थोडंसं गुलाबी कलरवर परतून घ्यायचं आहे याला. मिनिटभरामध्ये होऊन जातं बघा, झालं आहे आता. आणि या वेळेला आपल्याला हळद टाकायची आहे पाव चमचा. आणि लगेच आपण कोबी टाकून घेणार आहोत. तर आपल्याला याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही, वाफेवरच आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तर पूर्ण कोबी टाकून घेते. आणि पूर्ण कोबी टाकल्यानंतर आपण छान मिक्स करणार आहे याला. आणि पाच मिनिट फक्त आपण याला याच्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. अतिशय चविष्ट आणि एकदम झटपट अशी भाजी होते ही. मुलं तर एकदम टिफिनमध्ये आवडीनं खातात, त्यांना समजत पण नाही भाजी नेमकी आहे कशाची. तर छान मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे. तर पाव चमचा मीठ टाकलेलं आहे आणि छान ह्याला परत आणखी मिक्स करून द्यायचे. तर आणि आता ही भाजी आपली फक्त तेल आणि मिठामध्ये शिजून तयार होते. तर या वेळेला आपल्याला आता गॅस कमी करायचा आहे एकदम आणि वाफेवर फक्त पाच मिनिट आपल्याला शिजू द्यायची.
पाच मिनिट झालेला आहे. बघू आपली आता भाजी छान अशी शिजून तयार झाली असेल. तर ह्या अशा पद्धतीनं आपली भाजी एकदम मस्त एकदम शिजून तयार झाली आणि नरम पण छान झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायची. काढून दाखवते तुम्हाला. तर ही झाली आपली कोबीची झटपट अशी भाजी झाली टिफिनसाठी एकदम मस्त. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.